गटातटाचा विचार न करता कैलासवासी शिवराम बापूंच्या चोपडेवाडी गावच्या विविध विकासांसाठी वचनबद्ध आहे. कामाला मर्यादा असल्या तरीही ती कामे तात्काळ केली जातील, अशी ग्वाही आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी दिली आहे. चोपडेवाडी, तालुका पलूस येथे सहा कोटी पन्नास लाख रकमेच्या कामांचा लोकार्पण सोहळा व भूमिपूजन समारंभ पार पडला. यावेळी ते बोलत होते. चोपडेवाडी भिलवडी गावादरम्यानचा सळी पूल तीन कोटी अडतीस लाख खर्चून बांधण्यात आला. त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. चोपडेवाडी गावाला महापुरातून बाहेर पडण्यासाठी चोपडेवाडी कदममळा रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. त्यासाठी दोन कोटी एक्क्याण्णव लाख व चोपडेवाडी गावाला पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर एटीएम सुविधा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. या योजनेसाठी आमदार फंडातून चार लाख पन्नास हजार मंजूर करण्यात आले आहेत. सरपंच प्रशांत माने यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, वसंत शेळके, रामचंद्र माने, रवींद्र यादव, दिलीप माने, महादेव मोरे, सुरेश माने, पोलीस पाटील रेखा यादव उपस्थित होते. स्वागत प्राध्यापक संतोष माने तर आभार राहुल माने यांनी मानले.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.